नमस्कार मंडळी, माझं नाव राज तुकरू. पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी राज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये गावातील गावातील म्हणतो, आमच्या घराशेजारील आजूबाजूचा परिसर, परत सकाळचं वातावरण आमच्या घरात म्हणजे कोकणातील वातावरण दाखवतो तुम्हाला, घरातील कसं असतं. परत गावी आलो आहे, त्यामुळे थोडंफार इकडचं वगैरे आजूबाजूचं वातावरण दाखवतो तुम्हाला. थंडगार मस्त धुकं वगैरे पडलं आहे कोकणात. हे बघा, वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज बघा. इकडे येतोय फणसाचं झाड आहे इकडे. हे समोर घर आहेत, हे पण आमचं घर आहे ह्या साईडला. परत ही तुळस आहे या ठिकाणी लावलेले. आणि हे आमचं छोटंसं कोकणातील घर. मंडळी, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. काय काय तिकडचा त्या घर ना, हां ह्या दाखवला. आणि मंडळीने हे आई आहे, आई काय करताय बघा. आई काय करताय? आई दाखव तू, मशिरी दाखव, मशिरी दाखव बघून ते. अगं दाखव, चालता चालतं दाखव दाखव. ही भुशी आई काय कधीपासून तुला होतं? आधीपासूनच भुशी. ही भुशीशिवाय ही चळप नाही, म्हणजे सकाळी उठली की आधी पहिली भुशी लावता. ही आजी आहे, परत ह्या साईडला पण आजी आहे इकडे. मंडळी, ह्या आजीचं म्हणजे 2-3 महिने झाले हिचा पायाचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे ही आता हे बघा, हे दिसलं असेल तुम्हाला, पडली होती, त्यामुळे तिला आता म्हणजे उपचार चालू आहेत. ती घरीच असते बसून. हे बघा, ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, चूळ आहे कोकणातील असं वाटतंय. हे बघा चूल. मंडळी, थंडी असल्यामुळे ना आजी धग घेते चुलीजवळ, म्हणजे आमच्या इकडे पिरसा बोलतात याला. परत इकडे घरात कोण नाही आहे कारण कामाला गेली सगळी. आणि ह्या ठिकाणी गाणे काय लावलं आहे, म्हणजे इकडे पण घरात कोण नाही आहे. घरातलं नंतर दाखवतो तुम्हाला. हे बाहेरचं आहे, हा डेग बिग आहे इकडे, इकडे बारी आहे. आणि हे जुन्या काळातलं, म्हणजे हे बघा, हे सगळं लाकडी आहे, आमचं घर जुनं आहे. आणि हे बघा, हे काका आहेत. काका नमस्कार, काय म्हणता? तुम्हाला ओळखतात सगळी लोक. कुठं चालला कुठं?
पाणी नेऊन ठेवतो तिकडे बाहेर.
हा.
हे आईला बाथरूमला बसायसाठी.
हा ठीक आहे, ते गडबड चालू आहे काकांची जरा. तर मंडळी, इकडे आमचा बाबू आहे, त्याच्यासाठी खेळणी वगैरे ठेवलेत. परत इकडे मंडळी, ह्याला तुमच्या इकडे काय बोलता नक्की कमेंट करून सांगा ह्याला.
परत फुटबॉल, चेंडूफळी, हे बाबूचं सामान आहे थोडंफार. आणि इकडे बघायला गेला मागच्या साईडला तर इकडं सागर आमच्या मंडळी आमचे बैलजोडे आहेत, म्हणजे बैल आहेत गावी, तुम्हाला सांगितलंच आहे. कारण 3 बैल आहेत आमच्याकडे, वाडीमध्ये दोघा तिघांकडेच आहेत, आमच्याकडे आहेत. दाखवतो तुम्हाला. हा हा सागर, सागर आणि तो तिकडचा आहे तो काळ्या, काळ्या. हे दोन आहेत आणि आतमध्ये एक आहे. हा वाडा आहे आमचा. हा वाडा. सोन्या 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 सोन्या. हा बघा, हा खिल्लारी आहे, खिल्लारी. ए सोन्या. इकडे लाकडं वगैरे भरलेत आजीने. ती आजी दाखवली ना मगाशी, तिनेच. इकडे रुमणी वगैरे आहे. परत इकडे नागर आहे पावसातील. ही सलट बांधतात, ह्याला सलट बोलतात आमच्या इकडे, म्हणजे वाड्याच्या अवतीभोवती दोन्ही साईडला. ही खोप, इकडे खोप आहे आणि इकडे फणसाचे झाड आहेत. मंडई मंडई फणस पण धरलेत, छोटे छोटे आलेत, कारण आत्तापासून कोकणात चालू होतात. जेव्हा थंडी चालू होते तेव्हापासून कोकणात म्हणजे झाडांवरती मोहर वगैरे तयार होतो आणि फणस वगैरे आता धरलेत. आपल्याला दाखवतो तुम्हाला. हे बघा, फणस वगैरे दिसतात हिरवी हिरवीगार. इकडे पण खोप आहे. हा मागचा बॅकग्राऊंड आहे. इकडे जाऊया आता मागच्या साईडला. मंडई ऊन पण पडलंय, मस्त कोवळं ऊन आहे सकाळचं. कोकणात आमच्या इकडे तर आजी वगैरे असे म्हातारे लोक असतात, ती थंड विंड असं ऊनच, म्हणजे सॉरी थंड म्हणतो, कोवळं ऊन घेतात, ते शरीरासाठी चांगलं असतं असं बोलतात. हे बघा, हे मस्त वातावरण कसं वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट, गावाकडची सकाळ. पूर्ण झाड आहेत, आंब्याची, फणसाची आहेत, साग पण आहेत यात. आणि हे किटाण म्हणजे शेणकी, बैलांच्या शेणाची बोलतात ती. इकडे व्यवस्थित हे काकांची लाकडं आहेत, इकडे पण लाकडं आहेत, कारण आता जुगाड करून ठेवतात पावसात.
आता व्हाळा बिळातली लाकडं वगैरे आणून ना नदी बिदीतली गोळा बिळा करून भाऱ्या बिऱ्या बांधून ठेवतात. ही बघा, इकडे पण आहेत, इकडे पण भाऱ्या बिऱ्या बांधून आहे. आणि ही तणस उडी उडी उटी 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 बोलतात आमच्याकडे. हा आमच्या घराच्या मागचा परिसर आहे. हा काजूची झाडं. मंडळी, ही काजूची झाडं काय काय जणांना माहीत नसेल. हे बघा, अशा प्रकारे आम्ही काजू घातल्या होत्या छोट्या छोट्या. ते ह्याच्यातले हे बघा, हे आता छोटं झाड आलं आहे. काय काय येतात, काय काय नाही. आणि हे बघा, त्याच्या आधी दोन येऊन गेल्यात मोठ्या. हे मोठे तयार झालेत दोन. इकडे फणसाचं आहे. ही हळद, जी हळद असते ना तयार होते, ती हळदीचं आहे. हळद काढले. हळद मित्रांनो काकांनी काढले, कारण हळद गेल्या टायमिंगला आलो तेव्हा हळद होती, पावसामध्ये खूप झाली होती. आता काढून हळद वगैरे बारीक वगैरे करून हळद तयार केला नाही असेल. हां, ह्या सुपाऱ्या सुपाऱ्या दिसतात इकडे. कोकणात आपल्याला खूप प्रकारे काय नाही काय बघायला भेटेल. इकडे सुपाऱ्या आहेत, ह्या घरच्या सुपाऱ्या आहेत. हा मागचा परिसर आहे. ही नारळीची झाडं, एक खराब झालं आहे, दोन चांगले आहेत. इकडे पण पिरसा आहे, चूळ आहे मागच्या साईडला पण. इकडे पण केळीची झाडं, केळ आहे. इकडे पण खालती आहेत झाडं वेगवेगळ्या प्रकारची. हे बघा, इकडे पण आहेत. परत आता गोल फिरून आलोय घराच्या. आई चल कपडे धु. हा, हे बसले. आणि हे प्राजक्ताचं झाड आहे. समोर परत आलोय.
वांगी बदलली दोन.
खैत वांगी?
या झाडा काय पया पडलो का?
हा, वांगा वांगा पण धरलाय. आई कोणी लावला ना गे? तू लावलं? मस्त, हातगुण चांगलं आहे तुझं.
मला तीन खाल्ला नेला कोणी ते काढून.
वांदरा नेला की काय?
रात्रीच नेला, रात्रीच नेला.
माणसाने?
मग माणसांना घुशी भुशीन कुणी उंदरान खाल्ला ना, बुचकून खाल्ला नेला.
उचकून खाल्ला तीच म्हणतो खै एकच आहे.
त्या तिकडे या त्या खाली एक या नक्षेवडा.
नक्षेवडा आहे बघा वांगा. आईनं वांदर विंदर खाऊ नये म्हणून ह्या लावला नाही पडदो, म्हणजे वांदराने दिसू नये म्हणून. इकडे तुळस आहे.
तर आलो परत पुढच्या साईडला. आमच्या इथून मंडई पूर्ण समोर दिसतं बघा, पूर्ण खालची बॅक साईड म्हणजे समोरची साईड. गाड्या बिड्या पण इथून दिसतील तुम्हाला जाताना, त्या बघा. कारण आमचं घर कसं आहे, जवळच रोडच्या आहे आणि मध्ये आहे वाडीमध्ये, त्यामुळं सगळं दिसून जातं लगेच. इकडे पण, इकडे वरती वरच्या वाडीत जायची वाट आहे आणि इकडे थोडीफार हे बघा, हा पुढची साईड आहे. ही सदाफुली कोणाकोणाला माहिती आहे, ही सदाफुली आहे. ह्या बहिणी बहिणीने लावलेली झाडं. सदाफुली आहे. इकडे काय गोंडा आहे वाटतं, हो गोंडा आहे. आप्पाच मारलो, आप्पाकडे गेलो पण जाऊन आलो. तर मंडळी अशा प्रकारे आमचा सगळा गावचा परिसर आहे आजूबाजूचा. तर मंडळी चला गावी आलो आहे, थोडेफार व्हिडिओ वगैरे करणार आहे. 26 जानेवारी पण आहे उद्या, तर म्हणजे 2-3 दिवसांत व्हिडिओ येईल तुम्हाला पुढचा 26 जानेवारीचा मराठी शाळेचा, त्याच्यासाठी तर खास आलो आहे. तर मंडळी असेच व्हिडिओ बघत राहा आपल्या चॅनलवरती. कोण चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर मंडळी तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटता. बाय.